आजरा अर्बन बँकेच्या ना. म. जोशी मार्ग मुंबई शाखेचा सुवर्ण महोत्सव उत्साहात. महाराष्ट्राचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम. 50 वर्षापूर्वी गिरणी कामगारांसाठी सुरू झालेली आजरा अर्बन बँक आज मल्टीस्टेट दर्जाकडे वाटचाल करत अग्रस्थानी.
मल्टीस्टेट दर्जा प्राप्त केलेली देशातील 21वी नॉन शेड्यूल्ड नागरी सहकारी बँक आणि शेड्यूल्ड दर्जाकडे वाटचाल करणारी the Ajara Urban Cooperative Bank Limited, Ajara Multistate या बँकेच्या ना. म. जोशी मार्ग मुंबई शाखेचा सुवर्ण महोत्सव समारंभ गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी भूषवलं. कार्यक्रमाला आमदार शिवाजीराव पाटील, चंदगड विधानसभा, आमदार सुनील शिंदे, वरळी विधान परिषद आणि अण्णाभाऊ संस्था समूह प्रमुख अशोक अण्णा चराटी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नामदार हसन मुश्रीफ म्हणाले की मुंबईतील गिरणी कामगारांना सावकारी पाशातून मुक्त करण्यासाठी बँकेचे संस्थापक कैलासवासी अण्णा आणि कैलासवासी भाऊ यांनी 2 एप्रिल 1975 रोजी या शाखेची स्थापना केली. बँकेनं कामगारांना घर खरेदीसाठी कर्ज देऊन त्यांच्या आयुष्यात स्थैर्य आणलं आणि सावकारीतून मुक्त केलं. आज या बँकेनं राष्ट्रीयकृत बँकांसारखी प्रगती केली आहे, हे अभिमानास्पद आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. आमदार शिवाजीराव पाटील आणि आमदार सुनील शिंदे यांनीही आजरा अर्बन बँकेच्या उल्लेखनीय कार्याचा गौरव करत बँकेच्या प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या. बँकेचे चेअरमन अशोक अण्णा चराटी यांनी ग्रामीण भागात सुरू असलेली ही संस्था आज मल्टीस्टेट दर्जासह देशभरात नावलौकिकास पात्र ठरली असल्याचं सांगून नॅशनल बँकांसारख्या सर्व सेवा सुविधा आता आजरा बँकेकडे उपलब्ध आहेत, ग्राहकांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशांत गंभीर यांनी आधुनिक FCO प्रणाली, PMFME, PMEGP आणि अण्णासाहेब पाटील महामंडळ कर्ज योजना तसंच mobile banking, Google Pay, PhonePe, Paytm, QR code अशा डिजिटल सेवांची माहिती दिली. सुवर्ण महोत्सवाच्या दिवशी शाखेत तब्बल 50 लाख रुपयांच्या ठेवी जमा झाल्याची माहितीही त्यांनी दिली. या कार्यक्रमाला बँकेचे व्हाईस चेअरमन संजय चव्हाण, संचालक अन्नपूर्णा चराटी, सुरेश डांग, विलास नाईक, डॉक्टर दीपक सातोस्कर, डॉक्टर अनिल देशपांडे, रमेश कुरुणकर, किशोर भुसारी, बसवराज महाळंक, मारुती मोरे, आनंदा फडके, सौ प्रणिता केसरकर, श्रीमती शैला टोपले, सौ अस्मिता सबनीस, श्री सुनील मगदूम, सूर्यकांत भोईटे, किरण पाटील, ॲडव्होकेट सचिन इंजल, मनोहर कावेरी, जयवंत खराडे तसंच शाखा मार्गदर्शक भैरू टक्केकर, गिरीधर कुराडे, कान्होबा माळवे आणि परिसरातील मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक बँकेचे सहाय्यक सरव्यवस्थापक तानाजी गोईलकर यांनी केलं. स्वागत मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशांत गंभीर यांनी तर आभार संचालक डॉक्टर अनिल देशपांडे यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.